नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे डोसा. डोशाचा बेटर कसं फर्मेट करायचं किंवा डोसा तव्याला चिपकू नये त्यासाठी मी पूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की मी तुमच्यासाठी अशा नवनवीन रेसिपी घेऊन येत असते, तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे मी असा पांढरासा एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी राशनचा तांदूळसुद्धा वापरू शकता मंडळी. तर हा मी विकत आणलेला तांदूळ आहे. हा तांदूळ तुम्हाला एक किलो चाळीस रुपये किंवा पन्नास रुपयाला मिळून जाणार. हा स्वस्त भावाचा तांदूळ आहे मंडळी. तुम्ही पण मी तुम्हाला सजेस्ट करणार की तुम्ही राशनचे तांदूळ वापरले तरी चालेल. तर बघा मंडळी, दोन ग्लास मी असे पांढरे तांदूळ घेतलेले आहे आणि तिसरा ग्लास जो घ्यायचा आहे आपल्याला तो थोडासा अलग तांदूळ असलेला पाय असला पाहिजे किंवा थोडेसे हलके किंवा थोडेसे भारी असे तांदूळ असलेले पाहिजे. तर मंडळी, इथे पहा मी थोडासा पिवळसर तांदूळ वापरत आहे. तुम्ही या ठिकाणी दोन प्रकारचे राशनचे तांदूळ घ्या, एक थोडासा चांगला आणि एक थोडासा असा म्हणजे खराब टाईप नाही पण थोडासा बऱ्यापैकी बरा असा तांदूळ वापरा, पण दोन प्रकारचे तांदूळ नक्की वापरा. तर मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता मी इथे अख्खे उडीद घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही डाळ घ्या मंडळी. तर मंडळी, त्यानंतर आपल्या बेटरला छान असं फर्मेट व्हायसाठी युजफुल सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मेथीचे दाणे. तर बघा मंडळी, आता आप आपण इथे डाळ पॉलिशची डाळ वापरलेली आहे, त्यामुळे आपल्याला छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण की पॉलिशच्या डाळीला थोडंसं पॉलिश लावलेलं राहतं, त्यामुळे आपल्याला स्वच्छ आणि मस्त असं पाणी टाकून धुवून घ्या. त्यानंतर मंडळी, आपल्याला रात्रभरासाठी किंवा दिवसभरासाठी या तांदळाला डाळीला पूर्णपणे आपल्याला भिजत असं ठेवायचं आहे. तुम्ही रात्रभर ठेवा किंवा दिवसभर ठेवा, पण आपल्याला पाच ते सहा घंटे ठेवायचंच आहे मंडळी. कोण काही झालं तरी पण आपल्याला पाच ते सहा घंटे ठेवायचं आहे. असं बिलकुल करू नका आता ठेवलं आणि दोन दोन घंट्यानंतरच मिक्सरमधून काढलं, तर तसं बिलकुल करायचं नाही. तर बघा मंडळी, इथे खूप छान असे आपले तांदूळ आणि डाळ आणि मेथीसुद्धा हे अशी मस्त फुगून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मंडळी, डाळ पण खूप छान अशी फुगलेली आहे. तर बघा मंडळी, आता आपल्याला काय करायचं आहे, सकाळ झाल्यानंतर मी याला छान असं आता मिक्सरमधून काढून घेणार आणि मिक्सरमधून काढतानासुद्धा आपल्याला पाणी टाकायचं असेल तर आताच तुम्ही पाणी टाकून घ्या, नंतर तुमचं बेटर झाल्यावर त तयार झाल्यानंतर तुम्हाला एक थेंबसुद्धा पाणी यात टाकायचा नाही, नाहीतर नाहीतर तुमचा डोसा परफेक्ट बनणार नाही किंवा तव्याला चिपकून पडणार. तर बघा मंडळी, आता आपलं बेटर जे आहे आपण ते अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे. मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता पूर्ण मी मिक्सरचं भांडं भरून टाकलेलं होतं, त्यामुळे मी अर्धा ते थोडासा अर्ध्यापेक्षा कमी असा ग्लास पाणी टाकलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता आपलं बेटर कशा प्रकारे तयार झालेलं आहे, ते पण डोशासाठी.
तर मंडळी बघा, मी पूर्ण बेटर असं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. एक पूर्ण कुकर माझा हे बेटर तयार झालेला आहे, कारण की मी खूप जास्त तांदूळ घेतलेले होते. तर बघा मंडळी, आता आपलं बेटर छान असं फर्मेट व्हायसाठी छान असं हाताने मिक्स करून घ्या एक ते दोन मिनिट आणि त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून शिट्टी काढून आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. ते पण दिवसभरासाठी ठेवा किंवा रात्रभरासाठी ठेवा. तर बघा मंडळी, आता संध्याकाळी चार ते पाच वाजलेले आहे. त्यानंतर मी आता इथे ओपन करून पाहत आहे बेटरला, तर तुम्ही पाहू शकता किती छान असं फुगलेलं आहे आणि किती सुंदर दिसत आहे. कलरसुद्धा खूपच छान दिसत आहे. मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवत आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला बेटर बनवायचं असेल तर नक्की तुम्ही हे रेसिपी ट्राय करा, तुम्हाला बिलकुल यूजफुल ठरेल ही रेसिपी. आणि तुम्ही कंट्रोलचे सुद्धा तांदूळ वापरू शकता मंडळी, कारण की मी खूपदा कंट्रोलच्या तांदूळाने सुद्धा डोसा बनवलेला आहे. ती रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि लोखंडाच्या तव्यावर सुद्धा मी तुम्हाला डोसा बनवून दाखवणार आहे. दोन ते तीन दिवसानंतर व्हिडिओ येणार माझ्या चॅनलवर आणि तो सुद्धा तुम्ही डोसा डोसा नक्की ट्राय करा. तर बघा मंडळी, आता आपल्याला इथे चूक करायची नाही आहे. हे बेटर असंच दोन दिवस राहिलं पाहिजे, यासाठी आपल्याला या यात आपल्याला कोणताही पाण्याचा किंवा मिठाचा चम्मच घालायचा नाही आहे. आता मी जे गंजात बेटर काढलेलं आहे हे मी डोसा बनवण्यासाठी काढलेला आहे. तर तुम्हीच बघू शकता मी इथे मीठ टाकणार आहे. तर हा चम्मच आपल्याला बिलकुल त्या भांड्यामध्ये टाकायचा नाही, कारण की ही चूक जर तुम्ही करणार तर तुमचा तुमचं जे बेटर आहे ते लवकर असं आम आंबट होणार आणि खायच्यासुद्धा चवीचं लागणार नाही, म्हणजे खायलासुद्धा चवीला चवीचं लागणार नाही. त्यामुळे आपल्याला इथे हे चूक बिलकुल करायची नाही आहे मंडळी. आपल्याला दोन चम्मच अलग अलग भांड्यात ठेवायचे आहे आणि जितकं लागते तितकं सेपरेट अलग गंजात तुम्ही काढा आणि त्यानंतर मिक्स करून तुमचा डोसा, इडली किंवा उत्तप्पम हे तुम्ही बनवू शकता. तर बघा मंडळी, मी थोडंसं इथे पाणी टाकलेलं आहे, अर्धा वाटी मी इथे पाणी टाकलेलं आहे, कारण की डोशासाठी मला बेटर थोडंसं पतलं पाहिजे होतं, त्यामुळे मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. तर बघा तुम्ही म्हणणार आता हा नॉनस्टिकचा तवा आहे, पण याचा नॉनस्टिक पूर्णपणे निघालेला आहे मंडळी. बिलकुल हा नॉनस्टिकचा तवा तुम्ही म्हणू नाही शकत, कारण की हा पाच ते सहा वर्ष झालेले आहे या तव्याला आणि मी खूप याच्यावर म्हणजे भाज्यासुद्धा केलेल्या आहे, त्यामुळे हा तवा बिलकुल नॉनस्टिकचा नाही आहे. जेव्हा घेतला होता मी तेव्हा याला नॉनस्टिक होतं, पण आता बिलकुलच नाही. तर बघा आपल्याला अशा प्रकारे डोसा टाकून घ्यायचा आहे. डोसा तर सगळ्यांना टाकता येतो, पण नंतर काय होतं, हा डोसा आपला चिपकून पडतो. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी डोशावर तव्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ओल्या कपड्याने छान असं पुसून घ्यायचं आहे. तेलाचा किंवा कशाचा वापर करायचा नाही. तर आता आपला डोसा बनून थोडासा अर्धा शेकलेला आहे, त्यामुळे मी ते तेल टाकत आहे. तर वरतून तुम्हाला असं तेल टाकायचं आहे, पण तुम्ही तव्यावर आधीच तेल टाकणार तर तुमचा शंभर टक्के डोसा चिपकून पडणार. तर बघा मंडळी, आता अशा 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 प्रकारचा डोसा झाल्यानंतर आपोआप तव्यावरून निघून येतो. तर बघा मंडळी, इथे आपला डोसा असा परफेक्ट असा निघालेला आहे आणि खूप छान लागतो. जर तुम्ही या ठिकाणी जास्त या डोशाला जाळणार तर तुम्ही जास्त कडक होणार आणि त्यानंतर त्या डोश्याची चव लागणार नाही. त्यामुळे आपल्याला थोडासा नरमच ठेवायचा आहे. आता खूप लोकं म्हणतात की आपल्याला क्रिस्पी डोसा बनवायचा आहे, पण खाताना ना मंडळी तो तोंडाला रुतू शकतो किंवा परफेक्ट बनत बनला नसेल तर त्याची चव वेगळी लागणार. त्यामुळे आपल्याला थोडासा नरमच डोशाला ठेवायचा आहे आणि वरची जे कवर राहते ती कडकच होते मंडळी, क्रिस्पीच राहते. त्यामुळे आपल्याला एकदमही लाल जरद असा बनवायचा नाही आहे, फक्त तो दाखवण्यासाठी राहतो की हा लाल जरद डोसा आहे आणि क्रिस्पी बनलेला आहे एकदम. तर मंडळी खाताना आपल्याला बरोबर खाता येत नाही, कोणत्या पण चटणी चटणीसोबत किंवा सांबारसोबत तो डोसा खायला छान लागत नाही. त्यामुळे मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की थोडासा नरम ठेवा आणि वरची कवर जे आहे ते क्रिस्पीच होते. कसाही तुम्ही डोसा बनवा पण जी ही वरची कवर आहे ती क्रिस्पीच होते. तर बघा मंडळी, मी दुसरा डोसा पण तुम्हाला इथे म्हणून दा बनवून दाखवलेला आहे आणि तो सु तो मी थोडासा कमी जाडलेला आहे, कारण की मंडळी मला तर डोसा तसाच आवडतो, तर त्यामुळे मी जास्त हे जा म्हणजे खालून परतू पटकन काढून घेतलेला आहे. तर बघा मंडळी, मी याच्यासोबत सांबारसुद्धा केला आणि ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा केली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब शेअर करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.